नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. जेव्हा जेव्हा असुरी शक्तींचे पृथ्वीवर अत्याचार वाढले आणि धर्माचा ऱ्हास झाला, तेव्हा तेव्हा भगवान विष्णूंनी अवतार घेऊन असुरी शक्तींचा नाश करून सत्य व धर्माची स्थापना केली. द्वापार युगात जेव्हा पृथ्वीवर जरासंध कंसादी राक्षसी वृत्तींनी अत्याचाराची परिसीमा गाठली, तेव्हा भगवंतांनी श्रावण वद्य अष्टमीला मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्ण रूपात आठवा अवतार घेतला. हा जन्मदिवस कृष्णाष्टमी, जन्माष्टमी व गोकुळ अष्टमी म्हणून हर्षोल्हासात साजरा केला जातो. श्रीकृष्णाचे संपूर्ण चरित्र वैचित्र्यपूर्ण, चमत्कारिक व अद्भुत घटनांनी व्यापलेले आहे. वादळी पावसात, विजांच्या कडकडाटात, काळोख्या रात्री बारा वाजता कारागृहात झालेला जन्म, जन्म होताच न रडलेले बाळ, माता पित्यांच्या सुटलेल्या बेड्या, आपोआप उघडलेले कारागृहांचे दरवाजे, मुसळधार पावसात किट्ट काळोखात पिता वसुदेव यांच्या डोक्यावरून टोपलीतून पुराने फोफावलेल्या यमुना नदीला पार करत गोकुळात नंदराजाकडे झालेला प्रवास. नंदराणी यशोदा प्रसूत पण बेशुद्धावस्थेत, तिने जन्म दिलेल्या कन्येबद्दल सर्व अनभिज्ञ. वसुदेवांनी बाळकृष्णास यशोदाजवळ ठेवून त्या जागी ती मायास्वरूपी कन्यका मथुरेत आणून कंसाच्या स्वाधीन करणे, कंसाने मारण्याआधीच त्या कन्यकेचे हातातून निष्ठून जाणे व गुप्त होणे, यशोदा व नंदबाबाने आपलाच पुत्र समजून केलेले बालकृष्णाचे स्वागत, तान्ह्या अवस्थेत राक्षसी पुतनाचा केलेला वध, बाल्यावस्थेत शाक्तसूर, तृणावर्त, व्योमासूर आदी राक्षसांचा वध, कालिया नागाचे मर्दन, गोवर्धन पर्वत करांगुलीवर उचलून गोकुळवासियांचे केलेले संरक्षण अशी अचाट कामे बाल्य व किशोर अवस्थेत श्रीकृष्णाने केली. बाळकृष्णाच्या खोड्या, दूध, दही व लोण्याची चोरी, गोपिकांचे घडे फोडणे, रासलीला अशा रंजक कथाही आपणास मुग्ध करतात. त्यानंतर मथुरेत येऊन महाबली कंसाचा वध, अनेक दुर्जनांना दंड, कालयवन व शिशुपालाचा वध, रम्यशा द्वारका नगरीची स्थापना, रुक्मिणी विवाह, सुभद्रा अर्जुन विवाह, महापराक्रमी पांडवांना दिलेली साथ, द्रौपदी वस्त्रहरण प्रसंगीची अलौकिक कामगिरी, महाभारत युद्ध प्रसंगी स्वीकारलेली अर्जुनाच्या सारथ्याची भूमिका, रणांगणावर हतबुद्ध अर्जुनाला केलेला गीतेचा उपदेश आणि पांडवांच्या साह्याने पृथ्वीवरून कमी केलेला अधर्मीयांचा भार, किती अद्भुत प्रसंगांची मालिका घेऊन आलेला आहे हा कृष्णावतार. एक सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष, पुरुषोत्तम म्हणून हा अवतार गणला जातो. भारतात विविध ठिकाणी विविध प्रकारे श्रीकृष्ण जन्म भक्तिभावाने साजरा केला जातो. अनेक मंदिरे दिवे व फुलांनी सजवली जातात. षोडशोपचारे बाळकृष्णाची पूजा करून भजन व कीर्तनातून श्रीकृष्णांच्या अद्भुत लीलांची महती गायली जाते. घरोघरीही बाळकृष्णाची पूजा रात्री बारा वाजता केली जाते. दिवसभर उपवास, फलाहार केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात मातीचे गोकुळ करून त्याची विधिवत पूजा केली जाते. ज्यात मातीचा पाळणा, त्यात बालकृष्ण व बलरामांच्या प्रतिकृती, आजूबाजूस यशोदा, नंदबाबा, गोपिका, ग्रंथपठण करणारे ब्राह्मण, ताक घुसळणाऱ्या, जात्यावर दळणाऱ्या, मुसळात कांडणाऱ्या स्त्रिया, पूतना, तुळशी वृंदावन, गायी, कावळा व गाढव आदी मातीच्या प्रतिकृती बनवून त्यांना ज्वारीने नाक, डोळे अलंकार काढून सजवले जाते. विधिवत पूजा करून लोणी व पंचखाद्य तसेच सुंठवडा यांचा नैवेद्य दाखवला जातो. श्रीकृष्ण महिमा गात जप, जाप्य, उपवास करत हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तसेच भगवद्गीता पठण, विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण विशेष फलदायी ठरते.
अशी मान्यता आहे की कृष्णाष्टमीस विधियुक्त बाळकृष्ण पूजनाने संतती प्राप्त होते. पितृदोष, ग्रहदोष व शनिदोष दूर होतात. संकटांचे निवारण होते. कृष्णाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी उत्सव साजरा करून गोपाळकाला वाटला जातो. मानवी मनोरा रचून दहीहंडी फोडणे हा एक मनोरंजनात्मक खेळ आहे. पण बदलत्या काळानुसार दहीहंडीचे झालेले व्यापारीकरण व टोकाची स्पर्धावृत्ती बदलणे आवश्यक आहे. योग्य नियोजन आणि सावधानता घेऊन साजरी केलेली दहीहंडी अपघात टाळून निखळ आनंद मिळवून देईल यात शंका नाही.
माझे विश्लेषण आपणास योग्य वाटत असल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद.